साठी टाळ्या होऊन जाऊ द्या. 5000 रुपये सुरेश भाऊ शिंदेचे 500 रुपये. पैसा सगळ्याकडे पण देण्याची दानत असावी लागते. दानतदार मंडळींचं गाव औंध गाव आहे.
स्पीकर आणि लाईट व्यवस्था शामराव यांना विनंती, आपण कृपया स्टेजवरती यायचे. रणवीर हनुमान मंडळातर्फे 1000 रुपये इनाम.
शबास. चला कुस्ती करा शिवराज पहलवान आणि अमित मलिक पहलवान. खऱ्या अर्थानं औंधगाव विश्वस्त मंडळ आणि सल्लागार मंडळ व समस्त ग्रामस्थ औंधगाव यांच्या माध्यमातून
रणवीर हनुमान मंडळ यांच्यातर्फे 1000 रुपये इनाम.
सुंदर असं मैदान संपन्न होतं आणि पंच म्हणून शासकीय क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक संदीप वादळे सर. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचा जाण आणि भान असणारी औंधगावची मंडळी गट तट पक्ष सगळं सोडून खऱ्या अर्थानं एकत्रित आली आणि खऱ्या अर्थाने एवढा मोठा उत्सव संपन्न होतोय. विकासराव बालवडकर यांच्याकडून या कुस्तीवरती 1000 रुपयाचं बक्षीस. उद्योजक अभिषेक भाऊ कांबळे यांचे 1000 रुपये या कुस्तीवरती. शबास, आक्रमक झाला इकडं Shivraj Rakshe निकाल. हो, इतिहास आहे शिवराज राक्षेंचा. 3 मिनिटाच्या पुढे कुणी टिकलं नाही. महाराष्ट्र केसरी असो नाही तर मैदान असो. टाळ्या करा जरा. निकाल डावावरती Shivraj Rakshe विजय झाले. बोलो.